नमस्कार. विषय आता दीपक भाऊंनी सगळा सांगितलेलाच आहे, पण महत्त्वाचा विषय याच्यामध्ये की MSEBला असा कोणताही GR नाही आहे का ज्यावेळेस एखादी DP fail होती त्यावेळेस महावितरण म्हणतं की लाईट बिलं भरा तरच आम्ही तुमचं DP टाकून देऊ किंवा तुमचा जॉब देऊ. पण असं कोणताही नियम नाही किंवा असा कोणताही GR नसताना ज्यावेळेस DP जळती त्यावेळेस महावितरणचा एकमेव आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणण्याचा उद्देश असतो, तुम्ही लाईट बिल भरा तरच आम्ही तुम्हाला DP देतो. म्हणजे आधीच शेतकरी अडचणी, शेतकरी कर्ज काढून पिकं उभी करतात आणि ज्यावेळेस पिकं हातातोंडाशी येतात, आता इथं जे शेतकरी जमलेत यांचे पिकं म्हणजे आता फक्त कांद्यांना शेवटचं पाणी द्यायचंय किंवा गव्हाला शेवटचं पाणी द्यायचंय आणि DP जळाली. आज 8 दिवस झालेत शेताला पाणी नाही, प्यायला घरात सुद्धा पाणी नाही. विहिरीतून पाणी ओढून आणून घरचं पिण्याचं आंघोळीचं पाणी विहिरीतून ओढून आणावं लागतंय. जनावरांचाही प्रश्न अवघड आहे. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या महावितरणच्या गलथान कारभारामुळे होतात. आणि मग ज्यावेळेस सामान्य शेतकरी MSEBला जातात तिथं त्यांचं कुणी ऐकून घेत नाही. बिलाची मागणी होती तरच आम्ही तुम्हाला लाईट जोडून देऊ अशा पद्धतीची भाषा होती. आणि जर 10-10 दिवस जर लोक जर अंधारात राहतात तर हा सगळा गलथान कारभार हा MSEBचा आहे. आता MSEBला पण जास्त काही दोष देता येत नाही, कारण एकच कंपनी अशी आहे की जी पहिलं तुम्हाला सेवा पुरवते आणि नंतर लाईट बिल मागते. म्हणजे त्यांचंही काम चांगलं आहे, सगळ्याच गोष्टींना त्यांना आपण वाईट म्हणता येत नाही. पण ज्यावेळी शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांची जी समजा वाटमारी होती किंवा खिंडीत पकडणं होतं, तर हे खिंडीत पकडणं त्यांना लाईट बिल वसूल करायचं सुचतं कधी? ज्यावेळी DP जळती त्यावेळेस. आधी यांना सुचत नाही का? मग आधी त्यांनी ज्यावेळेस DP जळायच्या आधी त्यांनी शेतकऱ्यांकडे जावं, पैसे मागावं की DP जळल्यानंतर मग 8-8, 10-10 दिवस, 15-15 दिवस जॉब मिळत नाही. ही नीती बदलणं गरजेचं आहे. याच्यामध्ये लोकप्रतिनिधींनी पण लक्ष घालणं गरजेचं आहे. आता आमच्या इथला जो प्रश्न होता हा DPचा, हा 10 महिन्यापासून हे सारखंच चालू आहे. आता हा जॉब आहे 45चा आणि शेजारचा आहे 63चा. तर जास्तीचा लोड आता 63च्या DPवरती घेतला आम्ही, पण ही DP आहे 25 वर्षापासूनची. ही 8 दिवस चालली आणि ही पण जळाली. ज्यावेळी पहिले आम्ही 45च्या DPवर होतो तर दर 15 दिवसाला ते जॉब जळायचेच, म्हणजे 15-15चे 3 जॉब होते, म्हणजे 45ची DP होती. तो जळाला की परत यांची मनधरणी, परत यांचे पाया पडणी, परत यांच्याकडे जायचं, परत DP आपण उपलब्ध करायची. एखाद दोन भरण्या झाल्या की जळाली. असं 10 महिने चाललं होतं. आता या 63च्या DPवरती आता जास्तीचा लोड आम्ही घेतलेला आहे. ही DP जळालेली होती. आता या DPचाही प्रश्न असा, ही जळाल्यानंतर परत लाईट बिलाचं, मग लाईट बिलाचा विषय ज्यांची ज्यांची ऐपत आहे त्यांनी त्यांनी भरले लाईट बिल, पण जे गरीब शेतकरी आहे ते राहिले भरायचे.
आणि मग तरी सुद्धा हट्ट हाच की राहिलेल्या सगळ्यांची लाईट बिल आली तर आम्ही डीपी देतो. मग यामध्ये हस्तक्षेप तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी केला. आपले शिरोलीचे बाळासाहेब मोरे जे विद्युत नियंत्रण समितीचे संचालक आहेत यांनी जास्त हस्तक्षेप करून किंवा सततचा पाठपुरावा करून आम्हाला आज डीपी उपलब्ध करून दिली. याच्यामध्ये आपले उप अभियंता MSCPचे जुन्नर डिव्हिजनचे ते मंचरे साहेब, त्याच्यानंतर शिंगाडे साहेब यांनी सहकार्य केल्यामुळं आज आमचा जॉब बसला. आणि लाईनमन आणि वायरमॅन, लाईनमन केदार आणि वायरमॅन तळपे, कुंडलिक तळपे यांनी पण चांगलं सहकार्य केलं. हे सहकार्य असं प्रत्येक शेतकऱ्याला व्हावं ही अपेक्षा. आणि आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद, बाळासाहेब मोरे साहेबांचे पण खूप खूप धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.